का रे भाऊ दादा, अरे तू अशी बोलतोय मी मागच्या टाइमला बी मी आलता की ते मला डोकं दुखते झालं ते हो.
हा हा अरे बोला बोल. हा आलता तू.
तर ते म्हटलं तू वायरी तू काय पाहिलं त्या दोन चेक कर त्या.
मी ना हा हा बरोबर.
तर मी काय म्हणतो झाला अंग अंग बी दुखते आणि डोकं बी दुखते, गोळ्या घ्या असतील तर then ब्या.
तुला मी ठाण्याला जायला सांगितलं, तू आला का तो?
गेलता रे नाना, कितल्या दोन तीन धाव तर गेला.
मग तुला काय लाज गेज वाटते थोडी?
का बरं बे बापा?
मेडिकल मध्ये भेटता गाडी आहे, इलेक्ट्रिकच्या दुकानात भेटता.
अरे म्हटलं यार तू मेडिकल वाला बी त्रास देतो, तिला गोळ्या मागतोय, तिला परेशान होऊन गेला मी पुरा.
आय ये ये तर तुला ये थोडासा पुढे ये.
काय होईन की नाही काही मग जुगाड आपला गैरा अंग अंग बी दुखते यार, काय करवा?
थांब जरा, मी सांगतो तुला. सांगतो मी तुला आता.
हा
तुला एक उपाय देतो मी आता चांगला तुला व्यवस्थित.
सांग ना सांग ना.
पण अरे डबल येजो नको.
नाही येणार भाऊ, तू गोष्ट सांग बापा, कितला परेशान झाला, अंग अंग दुखतोय यार गैरस हा
पाय आता हा पंखा एक याने मी महिना झाला सुधारतोय.
हा
या तीनदार बिघडला, तीनदार मी सुधारतोय.
हा.
आता तू माणूस आहे, तुला तो डॉक्टर सुधारेल ना, त्याच्यात आहे ना तू. तू उठला सुटला की आधी मा इलेक्ट्रॉनिक मध्ये येतो.
अरे यार मला काय वाटते हे इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू सुधारता की अडे म्हटलं माणसं बी सुधरत असतील ना.
हा अरे नाही ना बे भो, तू खरं याच्या गोळ्या संपला बे भो, आपला बी संपवतो हा.
देणं बे यार काही गोळ्या असतील तर दोन चार.
नाही काहीच नाही माझ्याकडे भाऊ. तू बिनलाचे धंदे काय करू नको आडे.
अरे अंग अंग दुखते देणं बे घाबरा भारी म्हणतोय तू हा.
नाही हे पंखे सुधारता, मोटर सुधारता, तू आला गेला की आडे गोळ्या घेतो.
कशाला झकमाऱ्या दुकान टाकला बे तुम्ही ना, सुधारता अरे डोकं दुखते अंग अंग दुखते.
चाल आडे जाय ना भाऊ, होय ना तिकडे, कशाला त्रास देत जातो, त्रास देतो.
दे ना यार अमेरी दे दे ना बे यार, दे ना काही असेल तर ना पाणी औषधी तरी दे यार, नाही डराप तरी दे.
अरे का अरे का तू नुसतं उभा देतो आडे? तुला पाणी औषध देईन मी आता एकदा शेवटची. आता याचं नाही आपल्या दुकानात तू ना आडे आठ एका दिवसात आम्ही आठ आठ दहा दहा पंखे सुधारतात या.
अरे तू का माणूस आहे बे?
तू त्रास देतो.
मग का बरं दुकान टाकले रे तुम्ही ना रे? बंद करा ना दुकान आवने रे पैसे
हे घे तर तू हे बाटली घे आणि जाय आठवून, डबल येतोस नको डायरेक्ट होईन बरोबर जाय.
तिच्या होईल का बरोबर? बिलकुल का फरक नाही पडला का ना?
हा इमल देऊ का तुला? हे हे बी घे जाय.
नाही रे बा, ते खात नाही रे नाना मी.
नाही जाय ना.